जुलाबासाठी काही घरगुती उपाय. जुलाब लागल्याने वाढल्या टॉयलेटच्या फेऱ्या. जाणून घ्या यावर काही खास घरगुती उपाय. Stomach problems. पावसाळ्यामध्ये दूषित पाण्यामुळे किंवा चुकीचं काहीतरी खाल्ल्यामुळे अनेकदा पोटाची समस्या होते. अनेकांना जुलाब होतात, ज्यामुळे त्यांना सतत टॉयलेटच्या फेऱ्या या माराव्या लागतात. तसेच पोटदुखी आणि पोट फुगण्याची समस्याही होते. अशात जर तुम्हाला ही समस्या झाली असेल तर घरीच यावर तुम्ही सोपे उपाय करू शकता. पोट बिघडलं, जुलाब व उलट्या करून शरीरातलं पाणी संपलं, मग पाण्यासोबत चिमूटभर हा पदार्थ खा, तुम्हाला लगेच आराम मिळेल. Home remedies for diarrhoea vomiting. पोट बिघडल्यावर सतत जुलाब आणि उलट्या होतात. या त्रासाने तुम्हीही हैराण आहात का? तुम्हीही हैराण असाल तर खाली दिलेले उपाय नक्की करून बघा आणि मिळवा ताबडतोब आराम. पोट होईल थंड व शांत आणि पचनक्रिया देखील होईल मजबूत. वारंवार जुलाब होणे ही एक अत्यंत त्रासदायक समस्या आहे, ज्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता, पोषक घटकांची कमी आणि थकवा निर्माण होऊ शकतो. साधारणपणे हे खाण्यापिण्यातील बदल, पचनतंत्राच्या समस्यांमुळे किंवा काही विशिष्ट खाद्यपदार्थांमुळे होऊ शकते. पोट बिघडलं, जुलाब व उलट्या करून शरीरातलं पाणी संपलं, मग पाण्यासोबत चिमूटभर हा पदार्थ खा, तुम्हाला लगेच आराम मिळू शकतो. जुलाब झाल्यास अनेकदा औषधोपचाराची गरज पडते, परंतु काही सोप्या आणि नैसर्गिक घरगुती उपायांनी देखील ही समस्या तुम्ही कमी करता येऊ शकते. हे उपाय त्रास तर कमी करतातच, पण शरीराला आवश्यक पोषणही देतात. चला तर जुलाबावर कोणते घरगुती उपाय करायला हवे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. नंबर एक, दही खा. जुलाबाची समस्या दूर करण्यासाठी दही फार फायदेशीर ठरतं. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स आढळतात, जे चांगले बॅक्टेरिया रिस्टोअर करतात आणि पोटाचं आरोग्य चांगलं ठेवतात. दह्यामुळे पचनही चांगलं होतं आणि जुलाब बंद होतात. नंबर दोन, मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यांमध्ये अनेक औषधी गुण असतात. या दाण्याच्या सेवनाने पोटाला आराम मिळू शकतो आणि जुलाबाची समस्याही दूर होऊ शकते. मेथीच्या दाण्याचं सेवन करण्यासाठी एक चमचा मेथीचे दाणे एक ग्लास पाण्यात टाकून उकळून घ्या. हे पाणी कोमट झाल्यावर सेवन करा. याने तुमचे जुलाब नक्की बंद होतील.
लिंबू पाणी. जुलाब लागल्यावर लिंबू पाणी पिणं फार फायदेशीर ठरतं. जुलाब लागल्यावर कमजोरी जाणवते, म्हणजेच थकवा येतो. ही कमजोरी लिंबू पाण्याने दूर होते. लिंबू पाणी कोमट प्यावं. यासाठी एक ग्लास पाणी कोमट करा आणि त्यामध्ये लिंबाचा रसा टाका. दिवसातून दोन ते तीन वेळा या पाण्याचं सेवन करा. आणखी काही इतर उपाय. नंबर एक, आल्याचा चहा पिल्याने जुलाबाची समस्या दूर होण्यास मदत मिळते. आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, जे पोटाची समस्या दूर करतात. नंबर दोन, जुलाब लागल्यावर शरीर हायड्रेटेड ठेवणं फार गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही भरपूर पाणी प्या किंवा ओ आर एसचं पाणी देखील पिऊ शकता. नंबर तीन, ॲपल व्हिनेगर जुलाबाची समस्या दूर करण्यासाठी फायदेशीर असतं. या अँटीबॅक्टेरियल गुण असतात. एक ग्लास पाण्यामध्ये दोन चमचे ॲपल व्हिनेगर टाकून तुम्ही सेवन करू शकता. नक्की जुलाब बंद होतात. नंबर चार, दालचिनीसुद्धा ही समस्या दूर करण्यामध्ये फायदेशीर ठरते. यामध्ये अँटीमायक्रोबियल गुण असतात. एक दालचिनीची दांडी पाण्यामध्ये उकळून घ्या व ते प्या. याने जुलाब आणि ब्लोटिंगची समस्या नक्की दूर होते. दही आणि जिरे पावडर हे कसे करावे? एक चमचा जिरे घ्या आणि तव्यावर भाजून त्याची बारीक पावडर तयार करून घ्या. एक वाटी दही घ्या आणि त्यामध्ये एक चमचा जिरे पावडर मिक्स करा. हे मिश्रण दिवसभरात दोन ते तीन वेळा तुम्ही खाऊ शकता. याचे फायदे असे आहेत की दही हे नैसर्गिक प्रोबायोटिक्सचे स्रोत आहेत, जे पचनसंस्थेला सुधारणारे असते. जिरे पाचक असल्यामुळे पोटातील सूज कमी करण्यास मदतच होते. हे मिश्रण पोटातील जंतूंची वाढ रोखून पचनसंस्था बळकट करण्यासाठी मदत करते. ओवा आणि लिंबूरस हे कसे करावे? एक चमचा ओवा घ्या आणि तव्यावर हलके भाजून घ्या. त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि थोडेसे सैंधव मीठ मिक्स करा. हे मिश्रण एकत्र करून सेवन करा. नक्की तुमचे जुलाब थांबतील. याचे फायदे असे आहेत की ओवा आणि लिंबाचा रस हे दोन्ही पोटातील गॅस आणि सूज कमी करण्यासाठी तुम्हाला मदतच करू शकतात. ओव्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. ओव्या ओव्यातील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म जुलाबाच्या समस्येवर नियंत्रित ठेवतात.
तर लिंबाच्या रसामुळे शरीराला आवश्यक व्हिटॅमिन सी मिळते. लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी असते. ते त्या रसामुळे शरीराला आवश्यक असे व्हिटॅमिन सी मिळते, जे प्रतिकारशक्ती आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवते. आले आणि मध हे कसे करावे? आल्याचा एक तुकडा बारीक करून त्यामध्ये एक चमचा मध मिक्स करा. हे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळा घ्या. याचे फायदे असे आहेत की आल्यामध्ये पाचक गुणधर्म असतात, जे पोटातील सूज कमी करतात. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे जुलाबाच्या समस्येवर उत्तम परिणाम त्याचा दिसून येतो. हे मिश्रण पोटात सूज आणि अस्वस्थता कमी करते आणि आपल्या शरीराची पचनक्रिया ही नक्की सुधारते. बेलफळाचा रस हे कसे करावे? बेलफळाच्या गरामध्ये थोडेसे पाणी आणि गूळ मिसळून रस त्याचा रस तयार करा. हा रस दिवसभरामध्ये तुम्ही दोन वेळा पिऊ शकता. हे नक्की करून बघा. त्याचे फायदे असे आहेत की बेलफळाचा रस हा आपल्याला खूप उपयुक्त आहे. बेलफळामध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर मुबलक प्रमाणात असते, ज्यामुळे पोटाला शीतलता म्हणजे थंडावा मिळू शकतो आणि पचनसंस्था बळकट होते. बेलफळाचा रस पो आपल्या पोटातील सूज आणि जुलाब कमी करण्यास मदत करते, तसेच आपल्या पोटाला आराम मिळवून देतो, म्हणजेच आपले जुलाब नक्की कमी होतात. सुंठ आणि मिरपूड पावडर हे कसे करायला हवे? एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा मिरपूड पावडर आणि थोडेसे सैंधव मीठ एकत्र करून त्यामध्ये अर्धा लिंबाचा रस मिक्स करून घ्या. हे मिश्रण एकदा खाल्ल्याने शरीरातील गॅस आणि आपल्या पोटामधील सूज कमी होण्यास मदत होते. याचे फायदे असे आहेत की सुंठ आणि मिरपूड पाचक असतात, जे पचनसंस्थेला उत्तेजना देतात आणि सूज कमी करण्यासाठी मदतही करतात. हे मिश्रण जंतूच्या वाढीस प्रतिबंध करणारे असल्यामुळे जुलाब कमी होतात आणि आपल्या पोटातील अस्वस्थता दूर होते. आपल्याला खूप जुलाब होतात तर जुलाब झाल्यावर हे नक्की उपाय करून बघा.
जुलाब झाल्यानंतर आधी चार ते पाच वेळा पोटातील विषारी घाण आणि पित्त बाहेर पडते. पण त्यानंतरही सलग जुलाब चालू असतील तर मेथीदाणे जिभेवर ठेवून गरम पाणी प्या. यामुळे जुलाब लगेच थांबतील आणि आपल्या पोटाला आराम मिळू शकतो. म्हणजेच आपले जुलाब लवकर कमी होण्यास आपल्याला लवकर कमी होण्यास उपयुक्त ठरतात. जुलाब ही एक सामान्य परंतु त्रासदायक समस्या असू शकते. विशेषतः वारंवार होणाऱ्या जुलाबांमुळे शरीराला पोषणाची कमी होऊ शकते. वरील घरगुती उपायांचा नियमित वापर केल्यास जुलाबाच्या समस्येवर नैसर्गिकरित्या उपचार केला जाऊ शकतो आणि पचनसंस्थेला बळकटी मिळते. या उपायांमुळे केवळ जुलाबच कमी होत नाहीत, तर शरीराला आवश्यक ते पोषणही मिळते, ज्यामुळे एकूणच आपले आरोग्य सुधारण्यास मदतच होते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.